हां, नमस्कार. मी डॉक्टर अजित मगदूम, अन्वय व्यसनमुक्ती केंद्रातर्फे मी गेली बारा वर्ष व्यसनमुक्तीच्या कामामध्ये योगदान देत आहे. जागतिक तंबाखू दिनानिमित्त जागतिक आरोग्य संघटनेनं एक घोषवाक्य दिलेलं आहे. ते असं आहे की तंबाखू उद्योगांच्या चतुराईपासून मुलांना वाचवा. याचा अर्थच असा आहे की तंबाखू जे उद्योग आहेत, सिगरेट बनवण्याचे असो किंवा गुटख्याचे असू दे, तंबा बिडीचे असू देत वगैरे, या सगळ्या कंपन्या काही ना काही क्लुप्त्या वापरून, त्याला आपण चतुराई त्यांनी शब्द वापरलेला आहे, ह्या क्लुप्त्या वापरून म्हणजेच प्रत्यक्ष जाहिरात करायला बंदी आहे, बरोबर आहे, तंबाखू किंवा दारूची जाहिरात करायला बंदी आहे, पण त्याचा फा गैरफायदा असा घेतला जातो की या जाहिराती वेगळ्या मार्गाने ते आपल्या जनमानसावर बिंबवण्याचा प्रयत्न करीत आहेत. विशेषतः उदाहरणार्थ पान मसाला आपल्या सर्वांना माहिती आहे. पान मसाल्यामध्ये पान मसाल्याबरोबर एक दुसरी एक पुडी दिली जाते, त्याच्यापासून दोन्ही मिळून गुटखा तयार होतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु विमल पान मसाला किती लोकप्रिय व्हावा, म्हणजे मला तरी दररोज रस्त्यावर एक तुकडा का होईना दररोज दिसणारच, म्हणजे तुम्हालाही दिसत असेल, एवढी लोकप्रियता आहे, म्हणजे एवढे लोक या गुटख्याचं सेवन करीत आहेत. आता मी मगाशी म्हणालो की छुप्या जाहिराती करतायत ते वेगळ्या पद्धतीने, म्हणजे छुप्या जाहिराती, ज्याला सरोगेट ॲडव्हर्टायझिंग असं नाव आहे. आपल्या इथं शाहरुख खान आहेत, अजय देवगण, मोठी मोठी माणसं आहेत आणि त्यांच्याबरोबर आता टायगर श्रॉफ पण आहे. यांनी या पान मसाल्याची वेगवेगळ्या पद्धतीने जाहिरात चालू ठेवलेली आहे. याच्या आधी अमिताभ बच्चन होते, अक्षय कुमार होते, पण त्यांना लवकरच थोडीशी सुबुद्धी झाली असं म्हणूया आणि त्या जाहिरातीचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी बंद केलं. परंतु ही मंडळी शाहरुख खान, त्यानंतर अजय देवगण, ज्यांना आपल्या देशानं पद्मश्री देऊन सन्मान केलेला आहे, आता काय म्हणावं, पद्मश्री दिलेल्या व्यक्तींनी किती देशाबद्दल जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे याचं भान असायला पाहिजे की ज्या गुटख्यांमुळं आज खेडोपाड्यातल्या, शहरातल्या लाखो करोडो मुलं आज त्याचं सेवन करीत आहेत. याचा परिणाम असा झालेला आहे की आपल्या देशामध्ये दरवर्षी तेरा लाख लोक तंबाखूच्या सेवनामुळे मृत्युमुखी पडत आहेत. हा आकडा दररोजचा काढला तर साडेतीन हजार सबंध कोविडच्या काळामध्ये एक पाच लाख लोक गेलेले होते, सव्वा पाच लाख, ते तेही दोन वर्षात. इथं द दरवर्षी तेरा लाख चाललेले आहेत. तर मला या निमित्तानं शाहरुख खान, अजय देवगण या मंडळीचा जाहीर निषेध करावा असं वाटतोय आणि आपण सगळ्यांनी तो निषेध वेगवेगळ्या पद्धतीने केला पाहिजे. आणि जिथे संधी मिळेल, समाज माध्यम असतील, आणखी काय असतील, त्या ठिकाणी आपण आपला हा विचार जो आहे आपण त्याचा निषेध निश्चितपणे केला पाहिजे असं मला वाटतं. आणि अलीकडे तर आपले गाव सुनील गावस्कर, कपिल देव, वीरेंद्र से सेहवाग म्हणजे यांना क्रिकेटनं मान्यता किंवा लोकप्रियता दिली, याचा अर्थ असा नाही की त्यांनी पण असल्या प्रकारच्या उत्पादनांच्या जाहिराती कराव्यात. सचिन तेंडुलकर यांचं काल एक या निमित्तानंच एक ट्विट आलेलं आहे आणि तेंडुलकर म्हणतो की माझ्या वडिलांनी मी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये प्रवेश केल्याबरोबर एक एक साधा सल्ला दिलेला होता, एक उपदेश दिलेला होता की काही कर पण तंबाखूच्या किंवा अन्य अशा पदार्थांच्या जाहिराती मात्र तू करू नकोस. ते मी आजपर्यंत पाळलेलं आहे. आणि त्यामध्ये ते पुढे म्हणतात इतरांनी सुद्धा करायला काय हरकत आहे. म्हणजे सचिनला वाटतं की इतर क्रिकेटरनी सुद्धा आपल्या देशाबद्दलचं किंवा एक निष्ठा बाळगली पाहिजे. तर आजच्या या निमित्तानं मला तंबाखूच्या दुष्परिणामांच्या बाबतीत थोडंसं सगळ्यांना जागृत करायचं होतं आणि ह्या छुप्या जाहिराती यांच्या वेगवेगळ्या क्लुप्त्या ह्या आपण ओळखल्या पाहिजेत आणि त्याला आपण विरोध केला पाहिजे, त्याचा आपण निषेध केला पाहिजे असं मला या ठिकाणी आपण सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो. आणि आजच्या या चॅनलनं मला ही संधी दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.